भविष्यामध्ये म्हणजे त्या नोव्हेंबर महिन्यामध्ये साधारणतः विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. वसमत विधानसभा मतदारसंघ हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला मानणारा मतदारसंघ आहे आणि त्यांच्या विचाराशी एकनिष्ठ राहिलेले आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब या वसमत विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि दांडेगावकर साहेबांना निवडून देऊन शरदचंद्रजी पवार साहेबाचे हात बळकट करण्यासाठी आणि हे महायुतीचं सरकार जे या महाराष्ट्रावर संकट आहे ते उलथून टाकण्यासाठी आज ही बैठक झाली आणि आंबेडकरी विचाराच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरी जनतेच्या मतावर मोठ्या झालेल्या आंबेडकरी नेते आज भारतीय जनता पार्टी आर एस एस ना मदत करण्याचं काम करतायत, म्हणून त्यांचं न ऐकता, त्यांच्यासोबत न जा राहता फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर काम करणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचं सरकार महाराष्ट्रात आणावं, आंबेडकरी जनतेनं एक संघपणे महाविकास आघाडीसोबत राहावं यासाठी मी राज्यभर प्रयत्न करत आहे. आणि परभणी आणि हिंगोली जिल्हा हा माझा होम डिस्ट्रिक्ट असल्यामुळे या भागातल्या आंबेडकरी जनतेने महाविकास आघाडीसोबतच राहिलं पाहिजे यासाठी मी खास प्रयत्न करत आहे. नाही, शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारावर निवडून येऊन, त्यांच्या आशीर्वादावर निवडून येऊन गद्दार झालेल्या लोकांना पराभूत करणे आमचा प्रा त्याला प्राधान्य देणे आमचे पहिले काम आहे. त्याच्यामुळे इथल्या गद्दाराला पराभूत करून शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा वारसा जपणारे आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांना निवडून आणण्यासाठी आंबेडकरी जनता एकसंघपणे त्यांच्या पाठीशी उभे राहील यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे. भारतीय जनता पार्टीचे लोक अशिक्षित आहेत असं म्हणेल, कारण ते इंग्रजीमध्ये इंटरव्ह्यू आहे. तो इंटरव्ह्यू पूर्णपणे आपण पाहिला तर राहुल गांधीजींनी आरक्षण बंद करील असं मी कधीच म्हणलं नाही. देशामध्ये जर समानता आली तर त्या दृष्टिकोनातून आम्ही विचार करू असं म्हणालं आणि त्याच्या पुढे जाऊन म्हणाले की इतर लोकांना शंभर रुपये मिळतात, अनुसूचित जातीच्या अनुसूचित जमातीच्या माणसाला फक्त पाच पैसे मिळतात, ती दरी भरून काढण्याचं काम करेल आणि या देशातली संपत्ती दहा संपूर्ण संपत्ती दहा टक्के लोकांकडे आहे, नव्वद टक्के लोक उपाशी आहेत, त्या संपत्ती बरोबर करण्याचं काम करते. आणि आज या महायुती सरकारच्या जवळ लोकांना सांगण्यासाठी काही नाही आहे. आंबेडकरी समाज आज त्यांना माहिती आहे की हा आंबेडकरी समाज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे महाविकास आघाडीच्या सोबत होता. त्यांच्यासोबत जे असलेले नेते आहेत, काय म्हणतात सो कॉल्ड किंवा तथाकथित नेते आहेत, त्यांच्या मागे आता समाज नाही आहे. त्याच्यामुळे समाजाला अशा पद्धतीचे भूलतापा देण्याचं काम करते. पण आंबेडकरी समाज वाचतो, आंबेडकरी समाजाच्या लोकांना इंग्रजी पण कळते, त्याच्यामुळे त्यांनी राहुल गांधीच्या बद्दल अजिबात वाईट वाटलेलं नाही.
सर, लाडक्या बहिणीच्या योजनेचे जे पैसे जे आज सरकारनं वळवलेले आहेत, आपण बोलले मगाशी बोलले, ते कसे नेमके वळवलेले आहेत, काय सांगा?
नाही, डायरेक्ट फंड वळवण्याचंच काम करतात. अनुसूचित जातीचा फंड असो की आदिवासीचा फंड असो दे, त्याच्यापेक्षा काय बाकी अनेक योजनाचे दोन महिने झालं शिक्षकाचे पगार नाही. अरे बाबा, लाडक्या बहिणीच्या अगोदर माझ्या अंगणवाडी ताई अनेक वर्षापासून काम करतायत, त्यांचं मानधन वाढत नाही, त्यांना वेळेवर पगार देत नाही. लाडक्या बहिणीला मदत करावी या मताचे आम्ही आहोत आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर ते बंदही होणार नाही. उलट आमच्या आघाडीचे नेते संजय राऊत साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याच्यामध्ये वाढ करू, पण योजना चांगल्या पद्धतीनं आम्ही अंमलात आणू.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीमुळे अनेक म्हणजे जागावर महाविकास आघाडीच्या जागाला फटका बसला. विधानसभेत काही म्हणजे हे होईल का वंचित बहुजन आघाडीमुळे?
नाही नाही आपण जर दोन हजार एकोणीसची निवडणूक बघितली आणि दोन हजार चोवीसची निवडणूक बघितली तर दोन हजार एकोणीसला पंचेचाळीस लाख मतदान होतं आणि दोन हजार चोवीसला ते पंधरा लाखावर आलं. तर राज्यातली मला वाटतं आंबेडकरी जनता त्यांना आता पाच लाखावर आणेल आणि लोकांना कळलेलं आहे. आता मी सविस्तरपणे भाषणात हे मांडलं किंवा लोकांना कळतं किंवा महाविकास आघाडीला सोबत आहे, जातीवादी शक्तीला काही लोक डायरेक्ट मदत करतायत, काही लोक इनडायरेक्ट मदत करतायत. त्याच्यामुळे लोक आता, आणि आंबेडकरी समाज जाणता समाज आहे, त्याला हे कळतंय की आता कोण चांगलं आणि कोण वाईट. आणि एक पाहिलं आंबेडकरी समाजाने, पवार साहेबांनी नामांतरासाठी सत्ता घातली पण नामांतर केलं आणि त्याच्यानंतर तर आज केंद्रीय मंत्रीपद मुलीला घरीच, कारण माणसाचं सगळ्या सगळ्यात जास्त प्रेम मुलीवर असतं. मुलीला केंद्रीय मंत्रीपद मिळत असताना ज्या पुतण्याला आयुष्यभर गादी देऊन सांभाळलो तो पुतण्या जातोय, मुलीला केंद्रीय मंत्रीपदाचं आश्वासन मिळते, शपथ होतीये, ते न करता जात्यंध शक्तीसोबत न जाता फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा वसा महाराष्ट्रात ठेवण्यासाठी घर फुटलं तर चालेल, सत्ता गेली तरी बहात्तर. म्हणजे पुन्हा साहेबांनी स्वतः स्वतःचा पक्ष ठेवला आणि जयप्रकाश दांडेगावकर साहेबासारख्या आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्याला सोबत घेऊन लोकसभेची निवडणूक एकट्याने लढली आणि आपण देशात आमचा स्ट्राईक रेट पाहिला. त्याच्यामुळे पवार साहेब हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने वागतात, त्यामुळे सगळे आंबेडकरी जनतेचा विश्वास आता पवार साहेबावर आहे. तुम्हाला आणखी थोडंसं थोडंसं वाढवतो.
सर, एक गोष्ट सांगा.
की जिथं जिथं संधी मिळेल तिथे तिथे फक्त पवार साहेबांनीच आंबेडकरी नेत्याला मोठं केलेले आहे. आज जे आंबेडकरी नेते आहेत ते स्वतः मोठे झालेत, त्यांनी समाजातल्या एकाही खालच्या माणसाला मोठं केले नाही, हे पण आता समाजाला कळलं.
बरं, ते चाळीस वर्षामध्ये पूर्ण सहकारी कारखान्यामध्ये गदारोळ झाला नाही, ते यावेळेस झालेलं आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
नाही नाही ते कसं असतं की जेव्हा विरोधकाजवळ मुद्दे नसतात तेव्हा विरोधक मुद्द्यावर येतात.
हां,
दांडेगावकर साहेब साखर कारखाना किती चांगल्या पद्धतीने चालवतात सगळ्याला माहित आहे. मग कारखान्याच्या प्र वर तर काही प्रश्न, साहेबांनी तर खुलं आवाहन केलं होतं की तुमचे कार्य कारखान्याच्या पद्धती काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारा. आता निवडणूक आली, राजकारण करतायत, पायाखालची वाळू घसरते, पराभव समोर दिसत आहे, अशा वेळी असा आकांड तांडवपणा होत असतो.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. आपण अ, सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून कार्यशाळा घेतलेली आहे आज. वसमत विधानसभेच्या अं, बौद्ध बांधवांनी, नागरिकांनी नेमका कसा निर्णय घ्यायला पाहिजे, पुढे जायला पाहिजे?
नाही नाही आता बौद्ध बांधवांना कळतंय आणि हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे की वंचित आघाडीला मत देणं म्हणजे भारतीय जनता पार्टीला मत देणे. मग भारतीय जनता पार्टीला मदत करायची का, तर ते करणार नाहीत. म्हणून आंबेडकरी समाज वसमत विधानसभा मतदारसंघाचा पूर्णपणे महाविकास आघाडीसोबत राहील आणि ते पूर्णपणे ताकदीनिशी जयप्रकाश दांडेगावकर साहेबाच्या सोबत राहील. आणि मी स्वतः हे मी जरी प्रदेशावर असलो तरी वसमत, हिंगोली, परभणी हा माझं होम टाऊन आहे, त्याच्यामुळे या मतदारसंघावर खास माझं लक्ष आहे. आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे की वसमत मतदार विधान वसमत तालुका नाही, वसमत विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या गावांमध्ये माझ्या गाव तिथं शाखा आहे. त्याच्यामुळे सगळे कार्यकर्ते अगदी तन मन धनाने दांडेगावकर साहेबांचं काम करते.
सर, काल एक भीमशाहीर अं, भीमशाहीराचा सत्कार केलेला आहे, शो सन्मान केला, अं, जवळपास पाच वर्षानंतर केलेला आहे.
तीनशे भीमशाहीरांचा सन्मान करण्यात आला.
तर या सन्मानाकडे कसं बघता?
नाही नाही आमच्या भीमशाहिराचा सन्मान केलं तर चांगलंच आहे, कारण ते भीमशाहीर बिचारे उपाशी पोटी राहून गाणे गातात वगैरे, पण त्यांनी सन्मान केला.
हं.
पण आमचे जयप्रकाश दांडेगावकर साहेब भविष्यात महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री होऊन पालकमंत्री होतील, त्या सगळ्या भीमशाहीर शाहिराला शासनाकडून अनुदान देण्याचं आम्ही काम करू. त्यांनी सत्कार केला, आम्ही अनुदान देऊ.